नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे किती माहिती आहे का, नऊ नऊ दहा दोन हजार पंचवीस. तर आज संध्याकाळी मी काहीतरी कणीस वगैरे कुकरमध्ये टाकून शिजवत होतो, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा आता कसं कसं ते मी म्हणजे कणीस गॅसवर ठेवून कसे शिजत आहे ते बघा. पहिले मी धुवून घेतो, त्याच्यानंतर कुकरमध्ये ठेवतो. सात आठ आहेत बहुतेक, सात आठ आहेत कणीस. त्याचे बारीक म्हणजे तुकडे केलेले त्याचे दोन, आणि ते कुकरमध्ये ठेवते बघा दोन चांगले. पुन्हा आतमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ते ठेवलेले आहेत कणीस. हात दिसतोय माझा काळा काळा. त्यात थोडं पाणी टाकतो वाटतं. हां, हे काय पाणी, थोडं मीठ पण टाकतो, म्हणजे त्याला चांगली टेस्ट वगैरे येईल, त्याच्यामुळे मीठ पण टाकलेलं आहे. थोडी हळद पण टाकली त्याच्यामध्ये, थोडी अजून हळद टाकलेली त्याच्यामध्ये. आता ते ठेवलेलं आहे गॅसवरती शिजण्यासाठी. काही कणीस शेगडीवरती ठेवतात काळा कोळसा हे करून, पण आम्ही ते ॲक्च्युली शिजवतो, गॅसवरती शिजवतो ते. तसं चुलीवर पण शि चुलीवर पण शिजवतो तसं आम्ही, पण चुलीवर ॲक्च्युली जा जास्त आम्ही ठेवत नाही, म्हणजे गॅसवरती चांगलं शिजवतो आम्ही त्याला. तेव्हा थोडं थोडं गरम झालेलं ते. बाहेर पोरं फटाके पडतात, आता दिवाळी जवळ आली ना आता, त्याच्यामुळे पोरं फटाके पडतात. बघा परत आता झाकण काढलेलं आहे, बघा कशी उकडी येते. पाणी पण लाल लाल झाले त्याच्यामध्ये.
एक नंबर.
परत झाकण ठेवलं होतं पहिलं, परत झाकण ठेवून परत मागं झाकण काढलं तर परत उकडी येते बघा.
मज्जा मज्जा.
चांगले शिजले पाहिजे ना ते कणीस, तेव्हाच खायला मजा येते. नाही तर कच्चा असला का पोटामध्ये दुखतं मग.
फुल फुल
आणि आता संध्याकाळचे किती वाजले माहिती आहे का? नऊ वाजायला नाही, सॉरी, आठ वाजून पन्नास, आठ वाजून पन्नास मिनिटं झालेले आहेत. बघा ते कशी शिजले आहेत बघा. हां, एका प्लेटमध्ये दोन काढून घेतले. आता गॅस बंद करतोय. ओके, इथून पण मेन बंद करतो, म्हणजे हॉलमध्ये बसल्यावरती समजलं पाहिजे ना आपलं सगळं बरोबर आहे का नाही.
मच्छर मच्छर.
गडबड नको. लाईट पण बंद केलेली आहे आतमधली, किचनमधली.
मच्छर मच्छर.
आता बघा किती मस्त लागतात ते. बघा कशी पिवळी पिवळी झाडे, हळद टाकली, मीठ टाकले. आता ते आपण बोटाने जरी ते दाणे काढले तरी ते निघतात बरोबर. बघ खूप गरम गरम आहे. शर्ट पण घातले नाही अंगावरती, काय नाही. हम्म, हम्म, हम्म. खूप गरम आहे,
असे असे तोडायचे, असे
गरम गरम कणीस.
काय, असे बारीक तोडायचे, असे बारीक तोडायचे, असे
हिंदीमध्ये याला बुटना बोलतात, बुटना. <laughs> ते ॲड आहे ना ती मनोज वाजपेयी, अं, मनोज वाजपेयी, हा मनोज वाजपेयींची ॲड आहे ना, दंतमंजनची बुटना नाक आहे.
असे तोडायचे, असे बारीक.
याला आपल्या मराठीमध्ये याला कणीस बोलतात. बघा हाताने कसे खूप गरम आहेत ना, त्याच्यामुळं थोडं कमी प्रमाणात तोडतो त्याला. आता बघा कसं मस्त लागतं खायला, एक नंबर लागतं. आता शर्ट घातली मी, पहिले शर्ट नव्हतं ना, आता निळ्या रंगाचं शर्ट घातलं, निळ्या रंगाचं. हम्म.
खूप टेस्ट लागते. घरामध्ये पण जेवढे आहेत घरामध्ये सगळ्यांना बनवले शिजून ठेवलेले आहेत, ते खातील नंतर. पहिले मी मी माझे मित्र आहेत त्यांना खाऊन दाखवतो ना कसं खायचं ते, कसं शिजवायची असं. कधी कधी घरी जेवण मीच बनवतो. तसेच चपाती, भाजी, भात हे सगळं मला बनवता येतं. चिकन वगैरे पण बनवतो मी.
चांगले शिजलेले आहेत.
पाठीमागे कॅलेंडर पण हलते, काय बोलतात त्याला, ते पंखा फिरतो ना त्याच्यामुळे कॅलेंडर हलते. एक नंबर टेस्ट लागते. भाजून खाण्यापेक्षा शिजवून खाल्लेलं खूप मस्त असतं. म्हणजे आमच्या घरामध्ये चालतं ते, आम्ही खातो तसंच. तेव्हा अजून प्लेटमध्ये आहेत थोडेसे दाणे, ते पण आता खाऊन टाकतो. काहीतरी बी अटकते तोंडामध्ये.
दुसरा खातो होता.
पहिला मी ॲक्च्युली व्हिडिओ बनवलेला, आता मग त्याच्यानंतर मी थोडं ट्रान्सलेशन म्हणजे थोडंसं मी बोलत आहे त्याच्यामध्ये. मग कणीस किती मस्त आहे ते. हे मी काय म्हणतात त्याला, ती कल्याणच्या पुढचा स्टॉप आहे ना आंबिवली, तिथून घेतलं होतं. बोल मला कणीस दे बोललं, पन्नास रुपयाचे तिने मला चार दिले, चार. मग ते घरी आणून मी दोन तुकडे करून शिजवून खातोय. बघा अजून आहेत थोडे, म्हणजे थोडे खाल्ले थोडे ठेवले, म्हणजे अर्धे अर्धे खाऊन ठेवले. कपडे मग टाकलेत घरामध्ये सुकायला.
तर मित्रांनो, माझा जो व्हिडिओ आहे ना, तर त्याला बघून तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि मित्रांना पण, तुमचे दुसरे पण मित्र असतील ना, त्यांना पण सांगा. माझ्याकडे पहिले एक मोबाईल होता, तो ॲक्च्युली हरवलेला, म्हणजे चोरला आहे कोणीतरी तो. तर त्याच्यामध्ये मी व्हिडिओ बनवायचो. की मी पेस्ट कंट्रोल जॉब करतो ना, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ त्या व्हिडिओवर टाकले होते. तो मोबाईल कोणी ब सिडको बस स्टॉपला मी उभा होतो पाठीमागे, तो अचानक माझ्या मोबाईलमधून मोबाईलच गायब झाला. फोन केला तो फोन पण लागला नाही, काही नाही. मग मी समजून गेलो कोणतरी मोबाईल चोरला आहे माझा. पोलीस केस पण केली होती, पण आता ते म्हणतात की दोन दोन तीन तीन दिवसांनी म्हणजे.